नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना shlok dadus चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आता navratri चालू होणारच आहे, घटस्थापना होणारच आहे. तर त्यावेळेस आपण इतर जे घट बसवल्यानंतर इतर ज्या देवींच्या सेवा करतो त्याचप्रमाणे घरात काही उपाय करायचे आहेत. म्हणजेच की कशामुळं घरात जर मुलं चिडचिड करत असतील, घराला नजरबाधा असेल किंवा पितृदोष असेल तर तुम्ही नवरात्रीमध्ये दररोज ह्या सेवा करा किंवा दररोज हा एक उपाय करा. तर तो कोणता उपाय आहे ते आपण बघणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्हाला व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर काय होतं की आपण नवरात्रीमध्ये नऊ रंगाच्या साड्या घालतो किंवा नऊ रंगाचे ड्रेस घालतो किंवा मग नवरात्रीमध्ये 9 दिवसाच्या कोणत्या माळी असतात त्या माळी आपण देवीला घालतो, 9 नैवेद्य बनवतो. तर याच प्रकारे मग तुम्हाला दररोज एक हा उपाय करायचा आहे. जर तुमच्या घरात दररोज सतत कटकटी होत असतील, वाद होत असेल, मुलं चिडचिड करत असतील किंवा एखादा व्यक्ती सतत आजारी असेल तुमच्या घरात किंवा पैसा येऊन पण पैसा टिकून राहत नसेल, सतत मग आलेला पैसा खर्च होतो, कुठे खर्च होतो हे समजत नसेल, तर मग दररोज तुम्हाला काय करायचं आहे, एक भीमसेनी कापूर घ्यायचा आहे. तो कापूर घेतल्यानंतर तो एका दिव्यामध्ये घ्यायचा आहे किंवा मग त्यावर काय करायचं आहे, थोडेसे मग तो कापूर तुपात भिजवून घ्यायचा आहे. तुपात भिजून नाही घेतला, गाईचं तूप असेल किंवा मग तूप नसेल तुमच्याकडे तर तिळाचं तेल असलं तरी चालेल, मग थोडंसं टाकायचं आहे. आणि त्यानंतर त्या कापुरामध्ये 3 लवंग घ्यायचे आहेत. लवंग अख्ख्या असल्या पाहिजेत, तुटलेल्या फुटलेल्या लवंगी नको आहेत, म्हणजे फुल असलेल्या लवंग पाहिजे. तर त्या 3 घ्यायच्या आहेत आणि तुम्हाला हा उपाय संध्याकाळी करायचा आहे. ज्यावेळेस आपण संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेस 6च्या नंतर आपण दिवाबत्ती करतो देवापुढे किंवा नामस्मरण वगैरे करतो, आरती करतो. तर घट बसल्यानंतर मग सकाळ संध्याकाळ आरती करायलाच लागते, त्यामुळे मग संध्याकाळच्या वेळेस हा उपाय करायचा आहे. आणि इतर ज्या काही सेवा आहेत तर त्या पण सेवा करायच्या आहेत. मग काय करायचं आहे, एक कापूर भीमसेनी कापूर घेतल्यानंतर त्यावर थोडंसं तूप टाकायचं आहे आणि 3 लवंग घ्यायचे आहेत. मग त्या 3 लवंगी त्यावर मग कापूर जाळताना मग त्या 3 लवंग त्यात टाकायच्या आहेत. आणि मग तुम्हाला जे पण काय तुमच्या घरात होत असेल, ज्या इच्छेसाठी तुम्ही करत असाल ते अगोदर तुम्हाला सुरुवातीला बोलायचं आहे की तुमची जी पण काय अडचण असेल ती माझी इच्छा आहे किंवा घरात हे आहे वादविवाद होतात किंवा अजून कोणत्या गोष्टी असतील किंवा पितृदोष असेल तर मग तुम्हाला त्यावेळेस ते तुमच्या मनातील बोलायचं आहे. आणि मग ते कापूर घेऊन तुम्हाला घरात, तुमच्या घरात म्हणा, सगळीकडे घरात तुम्हाला ते फिरवायचं आहे. मग हे फिरवल्यानंतर काय होतं, घरात जर नकारात्मक ऊर्जा असेल तर ती निघून जाते आणि मग काय अडचणी वगैरे येत असतील किंवा वास्तुदोष असेल किंवा पितृदोष असेल तर तो पण दूर होण्यास मदत होतो. तर तुम्हाला हा उपाय करायचा आहे आणि हा उपाय तुम्हाला सलग 9 दिवस करायचा आहे नवरात्रीमध्ये. आता इतर आपण सेवा करतोच, उपवास करतो किंवा अजून कुठलं देवीच्या मंदिरात वगैरे जातो किंवा देवीची उपासना करतो, सप्तशती पठण करतो, अजून काही ज्या असतील त्या सेवा आपण करतोच. त्याचप्रमाणे हा एक उपाय करायचा आहे. म्हणजे यावर काय होतं की कितीही कठीण प्रसंग असू द्या किंवा कितीही अडचणी असू द्या, तर ह्या उपायाने मग तुमच्या अडचणी दूर होतील. सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे जर ह्या 9 दिवसात लक्ष्मी माता आपल्या घरी आलेली असते तर त्या मातेचं किंवा त्या दुर्गा देवीचं स्वागत आपण चांगल्या पद्धतीने केलं पाहिजे. त्यामुळेच मग हा उपाय केल्यानंतर लक्ष्मी माता आपल्या घरी स्थिर राहते, पैशाची अडचण निर्माण होत नाही, घरातील वातावरण पण चांगले राहते, प्रसन्न राहते. तर हा एक उपाय तुम्ही 9 दिवस करा, ज्या अडचणी असतील त्या अडचणी दूर होतील. तर आजच्या व्हिडिओमधून एवढीच माहिती सांगायची होती. तर व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा किंवा कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका किंवा ओम महालक्ष्मी नमः हे लिहायला विसरू नका. परत एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा भेटू, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा.